नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आकाश आणि वेदांगी बसलेले असतात. त्याच वेळेला वेदांगी त्याला म्हणते की जॅकसे म्हणजे I love you. तितक्यातच भूमी येते आणि भूमी हे सगळं पाहते आणि वेदांगी आकाशला I love you म्हणते हे पाहून तिला मोठा धक्का बसतो. ती तिकडून बाजूला निघून जाण्याचा प्रयत्न करते. मात्र आकाश म्हणतो की एक मिनिट भूमी, काय झालं? तेव्हा भूमी ही त्याच्याकडे पाहतच राहिलेली असते. या सगळ्यामुळे त्या अत्यंत मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आकाश भूमीजवळ जाऊन तिला थांबवण्याचा प्रयत्न करू लागतो. भूमी म्हणते की नाही, कुठे काय, काहीच तर नाही झालं. तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, तुझा काहीतरी गैरसमज झालाय का? तुला जे दिसतंय ना ते असं अजिबात काही नाही आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की नाही, मी कुठे काय बोलतीये. तेव्हा इथे वेदांगीला देखील वाईट वाटतं की तिच्यामुळे आकाश किंवा भूमीमध्ये गैरसमज पसरू नये. भूमी म्हणते की काहीच नाही आणि ती किचनमध्ये येते आणि तिने आणलेलं सामान ती बाहेर काढू लागते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी, मार्केटमध्ये गेली होतीस का? तेव्हा ती हम्म असं फक्त म्हणते. आकाश म्हणतो की मगाशी तुझे काही बाहेर पाहिलंस ना ते खरं नाही आहे हा, नाहीतर तुला असं उगीचच वाटायचं की ती मला काहीतरी दुसरंच बोलतीये. ती खरं तर ना फ्रेंचमध्ये सगळे शब्द लिहून काढत होती. ती तिच्या प्रत्येक मित्राला फ्रेंचमध्ये अशाच प्रकारे I love you म्हणते हे सगळं तिने दाखवलं होतं. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे ना मग, त्यात काय, आणि तू इतकं मला सगळं काय एक्सप्लेन करत आहेस? तेव्हा आकाश म्हणतो की अगं एक्सप्लेन म्हणजे तुला काही गैरसमज व्हायला नको ना, म्हणूनच मी तुला सांगत आहे. तेव्हा भूमी म्हणते की नाही आकाश, मला काही गैरसमज वगैरे झालेला नाही. आणि आकाश म्हणतो की हे बघ, माझी तू सगळ्यात चांगली मैत्रीण आहेस, तुला कुठल्याही बाबतीत मला अंधारात ठेवायचे नाही म्हणून मी सगळं सांगते. तेव्हा आकाशला ती म्हणते की हे बघ, मला या सगळ्याचा त्रास का व्हायला हवाय? खरं तर मी इतकी कोण आहे स्पेशल तुझ्यासाठी जे तुम्हाला इतकं एक्सप्लेन करतोय. तेव्हा आता भूमीला आकाश म्हणतो की हे बघ, मला माहिती आहे तुझं कशातच लक्ष नाही आहे. तेव्हा तो तिचा हात धरतो आणि म्हणतो की हे बघ भूमी, मला माहिती आहे की तुझा विचार काय चालले डोक्यामध्ये, त्याच्यामुळे प्लीज तू कुठल्याही गोष्टीचा विचार न करता कर, काहीही टेन्शन घेऊ नकोस, सगळं काही व्यवस्थित आहे. तेव्हा भूमीला तो म्हणतो की काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवतेस. भूमी म्हणते की काही नाही आहे, सोड मला. आणि ती बाजूला जात असते. तितक्यातच आकाश तिचा हात धरतो आणि म्हणतो की एक मिनिट थांब, मला बोलायचं आहे तुझ्याशी, मला आता खरं खरं सांग की काय झालं आहे, तुझ्या चेहऱ्यावर इतकं का टेन्शन आहे, काही झालं आहे का जे तू मला सांगू पाहतेस? सांग ना, खरं खरं सांग मला, आता माझा जीव नको काढूस, काय झालं नक्की सांग, तुला कोणी काही बोललं आहे का? असं म्हणून आता भूमीला तो विचारू लागतो. त्याच वेळेला आता आकाश हा विचारत असताना भूमीच्या भानुशालीने केलेलं प्रपोज लक्षात येतं आणि ती विचार करते की हे सगळं काय चाललं आहे माझ्या बाबतीत. आणि भानुशालीने ज्या प्रकारे भूमीला प्रपोज केलेलं असतं ते सगळं आता तिला आठवत असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आकाश हा भूमीला म्हणत असतो की भूमी, काय झालंय मला खरं खरं सांग. तेव्हा आता भूमी आकाशला काही सांगणार तितक्यातच तिथून बाजूने वेदांगी येते आणि ती म्हणते की काय चाललंय काय नेमकं तुमच्या दोघांचं, नक्की तुमच्या दोघांमध्ये मैत्रीच आहे ना की आणखी काही? तेव्हा आता आकाश म्हणतो की हे बघ वेदू, अगं असं काही नाही आहे, बरं सांग तू काय झालं, काय आलीस इथे? तेव्हा ती म्हणते की अरे सॉरी, मी तुमच्या दोघांमध्ये डिस्टर्ब करायला आले, पण अरे मगाशी तुझे किती फोन कॉल्स वाजत होते तिथे बाहेर, ACP म्हणून कोणाचा तरी फोन आहे गायकवाड, तेव्हा हे काय प्रकरण आहे असं ती विचारते. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, असं काही प्रकरण वगैरे नाही, ते मी तुला नंतर सगळं सांगतो. आणि आकाश आता लगेचच गायकवाडला फोन करू लागतो. भूमी म्हणते की बघ फोन लाव. आणि आकाश भूमीच्या मॅटर लक्षात आलेला असतो. आकाश आता गायकवाडला फोन लाव म्हणत असतो की सर बोला ना, ॲक्च्युली माझा फोन बिझी होता. तेव्हा आता ती जाऊन कपाटामधून केळं घेते आणि ते केळं सोलायला लागते. भूमीने चुकूनच कपाटामध्ये रागामध्येच केळी ठेवून दिलेली असतात. तेव्हा आता वेदांगी ते केळं खात खात त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. आकाश म्हणत असतो तो तांडेलचा पत्ता लागला. तर इथे अभिजित त्याच्या माणसाला मारत म्हणतो की तुला लक्ष ठेवता येत नव्हतं का, तो तांडेल कसा काय निसटला, अरे किती बंदोबस्त ठेवला होता, तुला माहिती आहे आता किती प्रॉब्लेम होऊ शकतो. तो त्याच्या माणसाला मारून ओरडत असतो आणि गळा दाबत असतो. तितक्यात पौर्णिमा येते आणि म्हणते की अभिजित शांत व्हा, इथे घराचा आवार आहे, कोणी ऐकलं तर प्रॉब्लेम होईल. आणि ती ओरडायला लागते. त्यावर तो माणूस म्हणतो की साहेब माफ करा, तो कसा सुटला मला खरंच कळलं नाही. तेव्हा मग आता अभिजित म्हणतो की एक काम करायचं, आता लवकरात लवकर त्याचा पत्ता शोधून काढायचा, नाहीतर तुमचं काही खरं नाही, मग बघा मी काय करतो ते. त्याच वेळेला आता तो माणूस म्हणू लागतो की हो साहेब शोधतो मी त्याला. अभिजितला पौर्णिमा शांत करत म्हणते की तुम्ही जरा शांत व्हा आणि हो याला लवकरात लवकर शोधायचं आहे. पौर्णिमा त्या माणसाला म्हणते की लवकर शोध, नाहीतर सर माहिती आहे ना काय हालत करतील तुझी. आणि आता अभिजित म्हणतो की आईला हे सगळं कळवायला हवं की तांडेल पळालाय म्हणून. तेव्हा पौर्णिमा त्याला थांबवते. आकाश म्हणतो की भूमी एक आनंदाची बातमी आहे, बाळा तांडेल तो पोलिसांना त्याच्या हातची लीड लागली आहे. तेव्हा भूमी म्हणते की तांडेल म्हणजे? तेव्हा आकाश सांगतो की अगं तांडेल म्हणजे तुला जो आपल्या बंगल्याच्या आवारात दिसला होता ना तो तांडेल, नंतर बघ मार्केटमध्ये पण तुला तो दिसला होता. तेव्हा भूमी म्हणते की अच्छा, तो त्याच्याबद्दल काही माहिती लागली का? तेव्हा आता लगेच वेदांगी म्हणते की तुमच्या दोघांचं काय बोलणं चालू आहे ना, मला जरा तुम्ही प्लीज सांगाल का हे सगळं तांडेल आणि काय प्रकरण आहे आणि हे ACP Gaikwad? तेव्हा आकाश म्हणतो की अगं हो सांगतो तुला, ॲक्च्युली ना काही दिवसांपूर्वी आमच्या घरामध्ये एक क्रिमिनल ॲक्टिव्हिटी घडली होती, त्याचाच फॉलोअप आम्ही दोघं घेत आहोत आणि त्याच फॉलोअपपोटी आमचं हे सगळं बोलणं चालू आहे. तेव्हा लगेच पुढे वेदांगी म्हणते की अच्छा आकाश, याचा अर्थ तुम्ही मित्र बरोबर डिटेक्टिव्ह पण आहात, फ्रेंड्स कम डिटेक्टिव्ह. आता दोघंही एकमेकांकडे बघून हसायला लागलेले असतात. वेदांगी म्हणते की खरंच तुम्ही दोघं पण ना. तेव्हा आकाश म्हणतो भूमीला की मला सांग काय सांगायचं होतं तुला मगाशी. भूमी म्हणते की इतकं महत्त्वाचं नाही आहे, नंतर सांगते, आणि ती निघून जाते. तेव्हा आता लगेच पुढे वेदांगी म्हणते की किती क्यूट आहे नाही.
पण वेगळीच आहे. तेव्हा आकाश म्हणतो की तू हे मला सांगतेस का? आता भूमीला भानुशालीचा पुन्हा मेसेज येतो आणि त्यात तो लिहितो की आज मी वाट पाहत आहे तुमच्या उत्तराची. खरं तर तुम्ही काय बोलताय त्याचं उत्तर मला हवं आहे. वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. उद्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मला उत्तर हवं आहे. नंतर आता पौर्णिमा अभिजितला म्हणते की अहो तुम्ही काय करताय, आईंना ही गोष्ट सांगू नका. खरं तर आई तुम्हाला सोडणार नाहीत, ती कोणाला दुसऱ्याला धरणार नाही. त्याची जबाबदारी तुमच्यावर सोपवली होती तांडेलला सांभाळण्याची. जर तोच निसटला तर आई तुमचं काय करेल तुम्हाला माहिती आहे. सध्या आईला हे काही सांगायचं नाही, फक्त या माणसाचा फॉलोअप घ्या आणि झाकली मूठ 1.25 लाखाची असं म्हणून ती गप्प बसते. तर इथे तांडेलचा माणूस त्याला म्हणत असतो की मला लवकरात लवकर सांगा, अगोदर त्या रागिनी आणि अभिजितचा कोयत्याने मुर्दा पाडतो. तेव्हा तांडेल म्हणतो की नाही, ती दोघं मासे नाहीत, शार्क आहेत शार्क. आता सगळ्यात पहिले आपल्याला त्या भूमीचा बंदोबस्त करायचा आहे जिने मला पाहिलं आहे. सगळ्यात आधी त्या भूमीला संपवायचं आहे, कारण तिने मला पाहिलं आहे आणि ती पोलिसात देखील माझं नाव घेऊ शकते. नंतर आता भूमी ही भाजी साफ करत असताना तिच्या डोक्यामध्ये सततचे ते भानुशालीचेच विचार सुरू असतात. तेव्हा आता इथे ते सगळं वेदांगी बघते आणि ती त्याच्याजवळ येते आणि म्हणते की भूमी, मी तुला काही मदत करू का गं? तेव्हा भूमी म्हणते की नको, काही नको, राहू दे, मी करते. तेव्हा ती म्हणते की हे धुवायचं असेल ना मी धुवून घेते. भूमी तिच्या हातून ते घेते आणि म्हणते की नको करूस तू, तू पाहुणी आहे त्या घरातली आणि तुला काम सांगितलं तर आकाशला आवडणार नाही. वेदांगी म्हणते की कमॉन यार, काही काय बोलतेस तू, अगं मी पाहुणी नाही आहे, घरचीच आहे अगं मी, सांग मला काय मदत करू. थांब, ही शिमला मिरची आहे ना, ही चिरायची असेल ना ती चिरते मी. तेव्हा भूमी म्हणते की नको नको थांब, उगीचच सुरीशी खेळ नको. तेव्हा भूमीला ती म्हणते की तुझ्या डोक्यामध्ये काय चालू आहे, तू इतकी का टेन्शनमध्ये आहेस? तेव्हा भूमी काहीच नाही असं म्हणत असते. त्याच वेळेला आता ती तिचा हात धरत म्हणते की तुला असं वाटतंय का की तुझ्या येण्यामुळे, माझ्या येण्यामुळे तुमच्या दोघांमध्ये काही प्रॉब्लेम येणार असतील, तुमच्या दोघांमध्ये मैत्री कमी होणार असेल, तर असं प्लीज अजिबात समजू नकोस. खरंच मला माहिती आहे तुझी आणि आकाशची मैत्री खूपच स्पेशल आहे आणि ती माझ्या येण्यामुळे काहीही बदलणार नाही आहे, लक्षात ठेव. मी आकाशची मैत्रीण आहेच, पण तूही मैत्रीण आहेस आणि माझ्यामुळे तुमच्यात काही प्रॉब्लेम येणार नाही असे आता ती तिला म्हणते. पौर्णिमा म्हणते की इतकी खरी आहे की उगीचच माझ्यासारखं तोंड देखील नाटक करते. खरंच तिला इतकी काळजी वाटते का आकाश आणि भूमीच्या नात्याची? बघूया, मी तर आता मजाच घेते असं म्हणून पौर्णिमा येते. पौर्णिमा म्हणते की अरे आकाश जिजूंच्या दोन्ही मैत्रिणी आज अगदी समोर समोर, दोघींचीही चांगली मैत्री जमलेली दिसते. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की आपण एक काम करूया, आपण ना दोघींमध्ये गेम खेळूया, तर त्याच्यावरनं समजेल की आकाशची खरी मैत्रीण कोण, त्याच्याबद्दलच्या खऱ्या गोष्टी कोणाला माहिती आहेत. तेव्हा पौर्णिमाने असं म्हटल्यावर लगेच पुढे ती म्हणायला लागते की हो चालेल, गुड गेम. भूमी तुला काय वाटतं? भूमी म्हणते की नको, असला काहीही गेम नको. तेव्हा आता लगेच पौर्णिमा म्हणते की यार प्लीज भूमिताई बी अ स्पोर्ट, सांग ना उत्तरं. तेव्हा दोघीही तयार होतात. वेदांगी म्हणते की ही प्रश्नांची उत्तरं देता देता भूमी आपल्यामध्येही मैत्री होऊ शकते.
आता दोघीजणीही आकाशच्या फेवरेट रंगापासून ते सगळ्यापर्यंत बरोबर उत्तरं देतात. पौर्णिमा म्हणते की खरंच तुम्ही दोघीही आता बरोबरीने उत्तरं देताय. बरं आता मला सांगा की आकाशची सगळ्यात जवळची मैत्रीण कोण? तेव्हा लगेच पुढे ती म्हणते, वेदांगी म्हणते की मी. नंतर भूमी म्हणते की नाही, कोणीही नाही, आकाशची सगळ्यात जवळची पहिली मैत्रीण म्हणजे त्याची आई आणि आकाश तिच्याशी खूप जवळ आहे, ती जरी इथे नाही आहे तरी, कारण प्रत्येक मुलाची आई ही तिची पहिली जवळची मैत्रीण असते, तो तिच्याशी सगळं सुरुवातीला शेअर करतो, नंतर दुसरी कोणती तरी एखादी मैत्रीण होते. हे ऐकल्यानंतर लगेच वेदांगी तिला म्हणते की वा वा, खरंच भूमी तुझं करेक्ट आन्सर आहे, मानलं यार तुला. आणि हो, आता मी एक सांगते की आताचा हा गेम आहे ना तो तू जिंकली आहेस, मी नाही. You are a winner Bhumi, असं म्हणून ती तिला मिठी मारते आणि भूमीला देखील ती खूपच आवडी लागलेली असते. त्यानंतर आता आजी येते. आजी म्हणते की अरे काय चाललंय भूमी, मानसी आहे कुठे आणि ती उद्या अक्षय तृतीयाची प्रतिमा आणायची, त्याचं काय? त्यानंतर लगेच ती म्हणते की आजी मानसीवरती ऑनलाईन एक्झाम देते, मी हे सगळं आवरते आणि जाते. तेव्हा भूमीच्या या म्हणण्यावर आजी म्हणते की नाही, तू आता पहिले जा, या पौर्णिमाला मी हवं तर जेवण शिकवेन, पण तू जा. आता लगेच पुढे पौर्णिमाचं तिथे जेवणाला लागून भूमी निघालेली असते आणि भूमी आता आईचा फोन आला म्हणून रिसीव्ह करते. तेव्हा लगेच निलांबरी म्हणते की काय भूमी मॅडम, भानुशाली सरांनी प्रपोज केलं आहे, काय विचार काय केला आहे? तेव्हा भूमी म्हणते की नाही, मी अजून काही विचार केलेला नाही आई. तेव्हा ती म्हणते की अगं मला तर असं कळलं आहे की त्यांनी अगदी धमाकेदार प्रपोज केलं आहे तुला म्हणे, मग तुला लवकर उत्तर द्यायला हवं की नको? काय असं करतेस तू, कसला विचार करतेस तू? तेव्हा भूमी म्हणते की हे बघ आई, काही झालं तरीही मला या गोष्टीमध्ये विचार करायला हवाच आहे, वेळ हवा आहे मला, बाकी काही नको. तेव्हा निलांबरी म्हणते की बघ जास्तीचा वेळ घालवू नकोस, लवकरात लवकर काय ते उत्तर देऊन टाक. तेव्हा भानुशाली भूमीला काय उत्तर झालंय असं निलांबरीला विचारतात. तेव्हा आता भूमी त्या गोष्टीचा विचार करत बसलेली असते आणि अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर तिला उत्तर द्यायचं असतं. पुढच्या भागामध्ये आता रागिणी भानुशालीला म्हणत असते की तुम्हाला वाटतंय ना तितकं हे प्रकरण सोपं नाही, तुम्ही अक्षय तृतीयाला भूमीवर उत्तर मागताय, पण तिथे आकाश भूमीला डेटला घेऊन जाण्याचं प्लॅनिंग करतोय आणि हो, त्याच्या डेटला भूमीने देखील पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे आणि भूमी देखील त्याच्याबरोबर जाणार आहे. हे म्हटल्यावर आता दोघंजणंही बघतच बसतात. त्यानंतर आता रागिणी ही म्हणत असते की आकाश खरंच खूप मजा आली ना. तितक्यात भूमी आणि वेदांगी येतात. तेव्हा भूमी म्हणते की मला कोणीतरी टेस्ट करण्याचा प्रयत्न केला होता, कोणीतरी गाडी अंगावरून घालून ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा आता भूमी म्हणते की हे सगळं तांडेलने केले. आता तांडेलचं नाव ऐकल्यानंतर रागिणी विचारात पडते. रागिणी म्हणते की या भूमीला तांडेलचं नाव कसं काय समजलं, ही तांडेलपर्यंत पोहोचली की काय? हे ऐकल्यानंतर आता इथे भूमीला फार मोठा धक्का बसलेला असतो आणि तिथे रागिणी देखील विचार करत उभी असते. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.